अरे, पुढची मंडळी मागे या बरं. इकडे इकडे, पब्लिकच्या समोरची मंडळी बाजूला व्हा. मित्रांनो, 13 दिवस झाले घरून निघून आपण आंदोलनामध्ये पायी पायी चालत आलो. हे दुःखद घटना घडल्यामुळं आपल्याला कुठल्याही प्रकारचा म्हणजे याच्यामध्ये वेगळ्या पद्धतीने आपण काही घोषणा दिली असती वगैरे काही करायचे नाही आहे. परंतु हा जो काही मोर्चा होता त्याला समर्पक अशा प्रकारची कारवाई करण्याचे आदेश सरकारने पण दिलेले आहेत. आपल्याला ते इथं या प्रोसिडिंगमध्ये कलेक्टर साहेबांनी आपल्या हातात दिलेले आहेत. आता आपल्याला इथंच हे आंदोलन थांबवायचं आहे आणि 30 दिवसाच्या कालावधीमध्ये आपल्या ज्या मागण्या आहेत त्या सगळ्याच्या सगळ्या परिपूर्ण झाल्या पाहिजे. त्याच्यात आता प्रशासनाने कुठल्याही प्रकारची पळवाट काढता कामा नये ही आपण तिथंच ही सूचना दिली आणि कलेक्टर साहेबांनी मनापासून आपल्याला सांगितलेलं आहे nashik जिल्ह्याच्या की याच्यामध्ये जी मागणी आपली आहे ती मागणी पूर्णपणे. त्याचबरोबर कारभारी साहेब या दोघांचे विशेष मनपूर्वक आभार मानतोय, कारण हे प्रोसिडिंग त्यांनी फार उशिरापर्यंत रात्री जागून आणि एक एक शब्द त्याच्यातला आपल्या विरोधात जाणार नाही अशा प्रकारचा तोलून मापून त्याच्यामध्ये टाकलेले आहेत. आता हा निर्णय राबवण्याची खरी जबाबदारी आमचे कलेक्टर साहेबांवरती आहे. त्यांनी तो व्यवस्थितपणे तिथं शेवटपर्यंत राबवावा आणि आम्हाला सगळ्यांना न्याय द्यावा अशा प्रकारची अपेक्षा करतोय. आणि आज आपला हा जो long march आहे, टाळ्या कोणीही वाजवायचे नाही. तुम्हाला सांगितलं, दुःखाची गोष्ट आहे. आपला आनंद जरी झाला असेल तरी सबंध maharashtra शोकामध्ये आहे. त्यामुळं आपण सुद्धा ते तारतम्य पाळलं पाहिजे आणि त्या दृष्टिकोनातून आपल्याला अत्यंत शांततेतच इथून आपल्याला प्रस्थान करायचं आहे. आपण ते करावं. वारंवार आपले कलेक्टर साहेब म्हणायचे 10 मिनिटात तुमचं आवरलं पाहिजे. आम्ही 10 मिनिट पण लावले नाही. तुमचं सगळं काही आमचं जी हे होतं ते सगळ्यांना सांगितलेलं आहे. लोक सुद्धा इथून कोणीही बाहेर गेलेलं नाही. जे लोकांना सांगितलं की इथं थांबायचं ते थांबले, ऐकून घेतलं. आपला जे काही इथं आल्याबद्दल सगळ्यांचे मनपूर्वक आम्ही आभार मानतोय आणि हा मोर्चा इथं स्थगित झाला असे मी जाहीर करतोय. आपल्या आपल्या गावाला शांततेत सुखरूपपणे आणि आपल्या गावी आनंद साजरा करायचा असेल तिकडे करा, इथं काही करायचं नाही.